मराठी ते धडक ते धडक ही वा नजरे वळणा जी बळये उदे हिमतीला झुनझर होऊनी लालकार आस्मान आला लाऊनी कपाळी माती घे जे पक्षी जापाखी हुंकार भरारे साथी पेटू दे मना चावाती भारतीय जनता पक्षाचे विधान परिषद आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांचे विश्वासू सहकारी आणि आमचे जीवाभावाचे मित्र माननीय शिवाजी शेठ तोरणे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा शुभेच्छुक माननीय गणेश जाधव उपसरपंच सारशिंगे माननीय सुशांत भैया पवार अध्यक्ष मोर्या फाउंडेशन सारशिंगे माननीय आबा जाधव उपाध्यक्ष खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी माननीय आचार्य संतोषजी यादव उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य ज्योतिष विभाग भारतीय जनता पार्टी माननीय सोपनाथ शेठ जाधव आणि माननीय पृथ्वीराज जाधव जगदंब ग्रुप सारशिंगे केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा कारचे जिओ मराठी न्यूज प्रत्येक भविष्याची कुठून ना कुठून तरी सुरुवात होत असते आणि अशाच एका भविष्याची सुरुवात होतीये जिओ बीपी सोबत जिथे तुम्हाला मिळेल चार पॉइंट तीन टक्क्यापर्यंत जास्त मायलेज देणारे पेट्रोल आणि डिझेल तेही मार्केट रेट मध्ये पत्ता मन मंदिर पी पेट्रोलियम कराड रोड विटा लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी युवा नेते संभाजी शेठ पाटील यांची भेट संभाजी पाटील यांच्या आटपाडी येथील निवासस्थानी विशाल पाटील यांनी भेट आहे आपले ठरलेले नियोजन बदलून विशाल पाटलांनी अचानक संभाजी शेठ पाटील यांची भेट आहे खाणापूर मतदारसंघातील सर्व नेते संजय काकांच्या सोबत असताना विशाल पाटील यांनी संभाजी शेठ यांची भेट घेतली आहे यावेळी संभाजी शेठ पाटील यांनी देखील विशाल पाटील यांचे जल्लोषात स्वागत केलं परंतु संभाजी शेठ पाटील विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले खानापूर आटपाडी मतदारसंघात कायम चर्चेत असणारे आटपाडीचे युवा नेते संभाजी शेठ पाटील यांची अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी भेट घेतली आपला ठरलेला नियोजित दौरा बाजूला ठेवून विशाल पाटील यांनी आटपाडी येथील सूरज अपार्टमेंट येथे संभाजी शेठ पाटील यांची भेट घेतली यावेळी संभाजी शेठ पाटील यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी विशाल पाटील यांचे जल्लोषात स्वागत देखील केले खानापूर मतदारसंघातील सर्व नेते संजय काकांच्या सोबत असताना विशाल पाटील यांनी आपले नियोजन बदलून राजकीय पटलावर आपली नवी शक्ती उभा करणाऱ्या युवा नेते संभाजी शेठ पाटील यांच्या कार्यकर्त्यांमधून सांगण्यात येत आहे या भेटी दरम्यान संभाजी शेठ पाटील यांनी विशाल पाटील यांना मान सन्मान दिला परंतु संभाजी शेठ पाटील विशाल पाटलांना आपला पाठिंबा जाहीर करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले <गवागा> जरा थांबा घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमावली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या ओम श्री गुरुमावली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा पत्ता खताळ बंधू मधुबन हॉटेल समोर विटाचा राजा कॉर्नर महात्मा गांधी शाळेजवळ विटा संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा